नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता. पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता, तर बऱ्याच भागात दाट धुकं. हवामान विभागाकडून अलर्ट जारी. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. ढगाळ वातावरणाने महाराष्ट्रातून थंडी गायब झाली आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यातील थंडी गायब झाली आहे. देशासह राज्यामध्ये सतत तापमानामध्ये चढ उतार पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये सध्या किमान तापमानात वाढ झाली असून थंडी कमी झाली आहे. राज्यात सध्या सतत ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. पुढील काही दिवस राज्यात अशीच परिस्थिती कायम राहणार आहे. तसंच विदर्भात पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात आज देखील ढगाळ वातावरण कायम राहणार आहे. कमाल तापमान दोन ते तीन अंशांनी वाढ होण्याची शक्यता असून थंडी कमी होत आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये दाट धुक्यांची चादर पसरली असून राज्यातील ढगाळ वातावरण, पाऊस आणि धुक्यामुळे राज्यातील बळीराजा चिंतेत आला आहे. या पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे पिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावून जाण्याची शक्यता असल्याने बळीराजा चिंतेत आहे. अशामध्ये या पावसामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची योग्य काळजी घ्यावी. याच दरम्यान आग्नेय अरबी समुद्रामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळली आहे. उत्तर भारतात एकशे पंचावन्न नॉट्स वेगाने पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत वाहत आहेत. उत्तरेकडील राज्यात दाट धुके आणि कडाक्याची थंडी अनुभवायला मिळत आहे. पश्चिम हिमालयीन भागात पश्चिमी चक्रावात तयार झाला असून पुढील चार दिवस हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाबसह महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशाच सविस्तर माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.